नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत ग्रासिया या godrej agrovet या कंपनीच्या कीटकनाशकाविषयी. याची किंमत किती, कशा प्रकारे काम करते, त्याचे प्रमाण किती, तसेच आपण त्याचा वापर कोणकोणत्या पिकांवर करू शकतो, तसेच हे कोणकोणत्या पिकांना कंट्रोल करते. मिरची, टोमॅटो, वांगी यावर आपण स्प्रे केल्यानंतर आपणाला कशा प्रकारे रिझल्ट मिळू शकतो व याचा स्प्रे आपण केल्यानंतर आपणाला कोणकोणत्या किडींवर कंट्रोल मिळाला आहे, आपण याचा वापर कोणत्या अवस्थेत किती प्रमाणात करावा या सगळ्याविषयी माहिती घेणार आहोत. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. ग्रासिया हे काय आहे ते आपण पहिल्यांदा समजून घेऊया. हे एक रासायनिक कीटकनाशक आहे जे की पिकांमध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये थ्रिप्स व किडींपासून संरक्षणासाठी वापरले जाते. म्हणजेच सकिंग पेस्ट व सर्व प्रकारच्या अळी, मग त्यामध्ये नागाळी असो किंवा पाणी खाणारे अळी असो, यासाठी आपण याचा वापर करू शकतो. हे पर्यावरणाला कोणतीही हानिकारक नाही किंवा धोका पोचवत नाही, तसेच कोणत्याही मित्रकिडींना हानी पोचवत नाही. आपण याला कोणत्याही बुरशीनाशकासोबत किंवा टॉनिकसोबत किंवा खतासोबत मिक्स करू शकतो. फक्त आपण याला फेरस म्हणजेच कॉपर किंवा सल्फर याच्यासोबत मिक्स करू शकत नाही. आपण याचा स्प्रे सेपरेट घेतल्यानंतर आपणाला चांगला रिझल्ट मिळू शकतो. त्यामुळे आपण याचा रिज स्प्रे हा सेपरेट घ्यावा. याच्यामध्ये कोणतंही बुरशीनाशक किंवा पी जी आर म्हणजेच टॉनिक मिक्स करू नये की ज्यामुळे आपणाला चांगला रिझल्ट मिळू शकतो. तर ग्रासियामध्ये कोणता घटक आहे? यामध्ये फ्लुक्झामेटामाइड दहा टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे, जो की आत्ता नवीन लॉन्च झालेला किंवा याच्यामध्ये जो घटक आहे तो आत्ता नवीनच आहे व तो आत्तापर्यंत कोणत्याच कीटकनाशकामध्ये नाही. याचा ग्रुप थर्टी आहे, म्हणजे जे आपण रेग्युलरमध्ये कोरॅझन किंवा एफ एम सीचे बेनेव्या वापरतो त्याचा ग्रुप अठ्ठावीस आहे, याचा ग्रुप थर्टी आहे व हे एक नवीन व नाविन्यपूर्ण टेक्नॉलॉजी आहे. याचा वापर आपण टोमॅटो, मिरची, वांगी, भेंडी तसेच सर्व भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके व फळपिके याच्यामध्ये करू शकतो. ग्रासिया हे एक अत्याधुनिक व विस्तृत असं कार्यशक्ती असलेले कीटकनाशक आहे. त्याचा कार्यपद्धती म्हणजे I R A सीच्या गट क्रमांक तीसच्या अंतर्गत वर्गीकरणसुद्धा केलेलं आहे. हे विविध पिकांवर हल्ला करणाऱ्या थ्रिप्स व अळी, अळीवर्गीय कीटक यांचे प्रभावीपणे नियंत्रण करते.
हे विविध जातीचे किंवा प्रजातीचे थ्रिप्स आणि अळीवर्गीय कीटकांचे प्रभावीपणे नियंत्रण करते. तसेच हे आंतरप्रवाही असल्यामुळे पानाच्या खाली लपलेल्या कीटकांनासुद्धा मारण्यास मदत करते, ज्याच्यामुळे आपणाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. ग्रासिया कीटकांच्या जीवनचक्रावर किंवा त्यांच्या विविध टप्प्यावर प्रभावीपणे नियंत्रण ठेवते. त्यामुळे पुन्हा पुन्हा साप्ताहिक म्हणजे वारंवार आपणाला जो स्प्रे घ्यायला लागतो किंवा फवारणी घ्यायला लागते ती घ्यावी लागत नाही, ज्याच्यामुळे वेळ व आपला खर्च वाचतो. फवारणीनंतर जरी पाच ते सात तासांनी पाऊस पडला तरी याचा प्रभाव नष्ट होत नाही. ग्रासियामध्ये सस्तन प्राणी व उपयुक्त कीटकांसाठी संपूर्णपणे सुरक्षित अशी प्रणाली आहे. हे कोणकोणत्या पिकामध्ये कोणकोणत्या कीटकांवर चांगल्या प्रकारे कंट्रोल करते याची आपण आता माहिती घेऊया. टोमॅटोमध्ये हे प्रामुख्याने फळ पोखरणारे अळी व थ्रिप्स याच्यावर चांगल्या प्रकारे कंट्रोल करते. मिरची पिकामध्ये थ्रिप्स, फुलकिडे, पाने खाणारे अळी, फळ पोखरणारे अळी यांच्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण करते. वांगी पिकामध्ये शेंडाळी व किंवा फळ पोखरणारे अळी याच्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण करते. कोबी किंवा फ्लावर पिकामध्ये डी बी एम, पाने व फुले खाणारे अळी, उंटाळी किंवा जिला आपण लक्ष लष्करी अळी म्हणतो तिच्यावर चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळते. भेंडी पिकामध्ये फळ व खोडाळी याच्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळते. तूर या पिकामध्ये ठिपक्याची अळी किंवा जिला आपण घाटे अळी म्हणतो याच्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळते. या सर्व पिकांवर याचा वापर आपण केला असता आपणाला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळते. तसेच याचे वापरायचे प्रमाण किती किंवा याचा वापर आपण कसा करावा याच्याबाबत माहिती घेऊया. याचे वापरायचे प्रमाण एकरी एकशे साठ मिली, म्हणजेच जर आपण पंधरा लिटरचा पंप वापरत असेल तर पंधरा लिटरच्या पंपासाठी सोळा एम एल ग्रासिया सोबत याच्यासोबत जर आपण स्टिकर वापरले चांगले सिलिकॉन बेस्ड तर आपणाला चांगला रिझल्ट मिळू शकतो. म्हणजेच पंधरा लिटरच्या पंपासाठी सोळा एम एल ग्रासिया व चांगले स्टिकर असा आपण स्प्रे घ्यायचा आहे. तर याचा स्प्रे कोणत्या अवस्थेत व कसा घ्यावा याच्यामुळे आपणाला चांगला रिझल्ट मिळतो. याचा स्प्रे आपण रोपे लागणीनंतर दहाव्या किंवा पहिल्या पंधराव्या दिवशी घ्यावा की ज्याच्यामुळे आपणाला जे सुरुवातीच्या काळामध्ये थ्रिप्स, पाने खाणारे अळू किंवा रसशोषक किडी ज्याच्यामुळे व्हायरस किंवा आक्सा जो प्रामुख्याने येतो त्याच्यावर चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळू शकते. व पहिला स्प्रे झाल्यानंतर आपण दुसरा स्प्रे दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने घ्यावा. म्हणजे जर आपण पहिला स्प्रे दहाव्या दिवशी घेतला तर दुसरा स्प्रे आपण पंच पंधराव्या पंचवीसाव्या म्हणजेच पंधरा दिवसांनी पंचवीसाव्या दिवशी किंवा जर पंधराव्या दिवशी घेतला तर पंचवीसाव्या किंवा तिसाव्या दिवशी आपण दुसरा स्प्रे घ्यावा.
ज्याच्यामुळे आपणाला सुरुवातीच्या काळात होणाऱ्या नुकसानापासून बचत होते किंवा जे नुकसान होते ते होतच नाही व आपल्या उत्पादनात वाढ होते. याचा स्प्रे आपण प्रामुख्याने वेलवर्गीय पिके म्हणजेच दोडका असो, काकडी असो, कारला असो, दुधी भोपळा असो याच्यामध्ये किंवा भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो, मिरची, वांगी, भेंडी असेल, ढबू असेल यासारख्या पिकांमध्ये आपण सुरुवातीच्या काळामध्ये घ्यावा, याच्यामुळे आपणाला चांगला रिझल्ट किंवा जे सुरुवातीच्या काळामध्ये नुकसान होणार आहे त्याच्यापासून चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळाल्यामुळे आपल्या उत्पादनात व खर्चात बचत होते. तर मित्रांनो, आपणाला आजचा व्हिडिओ किंवा ग्रासियाविषयी जी आपण माहिती घेतली ती आपणाला कशी वाटली ही कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.